अतिशय तापट माणूस.
अकलेचा कांदा.
मूर्ख.
अकलेचा खल्लक.
अत्यंत मूर्ख माणूस.
अरण्य रुदन.
ज्याचा उपयोग नाही असे कृत्य.
आळोवरचे पाणी.
फार काळ न टिकणारे.
अष्टपैलू.
सर्व गुण संपन्न.
अक्षरशत्रू.
निरक्षर अडाणी.
उंटावरचा शहाणा.
मूर्खपणाचा सल्ला देणारा.
उंबराचे फुल.
दुर्मिळ वस्तू.
ओनामा.
सुरुवात प्रारंभ.
कर्णाचा अवतार.
उदार मनुष्य.
कळसूत्री भावले.
दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा.
कळीचा नारद.
कळ लावणारा.
काडी पहिलवान.
हडकुळा.
कुंभकर्ण.
अतिशय झोपाळू.
कूपमंडूक.
संकुचित वृत्तीचा.
कोल्हेकुई.
क्षुद्र लोकांची बडबड.
खडाजंगी.
मोठे भांडण.
खडाष्टक.
जोरदार भांडण.
खुशाल चेंडू.
सैनिकखोर माणूस.
खेळकराची पूजा.
अपशब्दाने खरडपट्टी काढणे.
गंगा यमुना.
अश्रू.
गंडातर.
भीतीदायक संकट.
गर्भश्रीमंत.
जन्मापासून श्रीमंत.
गाजर पारखी.
कसलीही पारख नसलेला मूर्ख.
गुरुकिल्ली.
मर्मरहस्य.
गुळाचा गणपती.
मंदबुद्धीचा.
गोगलगाय.
गरीब निरुपद्रवी मनुष्य.
घर कोंबडा.
घराबाहेर न पडणारा.
घोरपड.
चिकाटी धरणारा.
चरपट पंजरी.
निरर्थक बडबड.
चौदावे रत्न.
मार.
छत्तीसचा आकडा.
शत्रुत्व.
जमदग्नीचा अवतार.
रागीट.
टोळ भैरव.
कामात नासाडी करणारे लोक.
तांडाखालचे मांजर.
दुसऱ्याच्या तंत्राने चाल वागणारा.
त्रिशंकू.
धड ना इकडे धड ना तिकडे.
दगडावरची रेघ.
कधीही न बदलणारे.
दळूबाई.
भेकड मनुष्य.
देव माणूस.
चांगला सज्जन माणूस.
धन्यवाद.